ही थेट दृश्य आहेत नाशिकमधली. अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्र्यांच्या समोरच गोंधळ घातलेला आहे.
थोडं सावकाश.
योगेश खरे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. योगेश, मुख्यमंत्र्यांच्या समोरच अंगणवाडी सेविका आल्या, त्यांनी आपल्या व्यथा मांडल्याचं कळतंय, काय अधिक तपशील? योगेश, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? काही तांत्रिक अडचणींमुळे आपल्या प्रतिनिधींसोबत आपला आवाज पोहोचत नाहीये. मात्र मागच्या एक महिन्यांपेक्षा जास्त काळ झाला अंगणवाडी सेविकांचा संप सुरू आहे. आझाद मैदानात देखील त्यांनी आंदोलन केलेलं होतं. सीएसएमटी समोर त्यांनी ठिय्या दिलेला होता. त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांचा ताफा त्यांनी अडवला.